Gopichand Padalkar Jat विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर विधानपरिषदेत आमदार असलेला हा नेता तयारीला लागला. फडणवीस आणि महाराष्ट्राच्या प्रचाराची सुरुवात गोपीशेठसाठी सभा घेऊन केली. मात्र पडळकरांची दमछाक केली ते म्हणजे भाजपच्या सांगलीतील नेत्यांनी. लिंगायत बोल असलेला हा मतदारसंघ. पडळकर यांच्या विरोधात लिंगायत नेत्यांनीच बंडखोरी केली आणि निवडणुकीची सगळी समीकरणे बिघडून गेली. फडणवीसांनी सांगूनही तम्मनगौडा पाटील यांनी आपला अर्ज कायम ठेवला आणि पडळकर यांचा संघर्ष वाढला. आटपाडीतून जतमध्ये आलेल्या पडळकरांना स्वीकारण्यास स्थानिक नेत्यांनी नकार दिला आणि निवडणुकीतील चुरस आणखी वाढली. निवडणुकीच्या काळात कोणालाही विचारलं तर लोक सांगायचे की पडळकर निवडून यायचं सोडा, तिसऱ्या क्रमांकावर जातंय. मात्र मतदारांनी फक्त आणि फक्त कमळ हाणलं. पडळकर पहिल्यांदाच विधानसभेवर गेले. मात्र ज्या नेत्यांनी विधानसभेत त्यांची केली त्या नेत्यांचा परफेक्ट कार्यक्रम कसा राबवला, फडणवीसांचा आदेश न मानणारे तम्मनगौडांपुढे कसं राजकीय संकट उभा केलंय याबद्दलची स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे.
दमछाक पडळकरांनी.
नमस्कार, मी तानाजी, तुम्ही पाहत आहे तुमचं आवडतं चॅनल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपलं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सांगली जिल्ह्यातल्या आणि विशेषतः जतमधला धनगर समाज नेमका कसा आहे याचं उदाहरण तयार करणारा ठरला. जत मतदारसंघाला धनगर नेत्यांचा मोठा इतिहास लाभलाय आणि या इतिहास तयार करता आला तो फक्त आणि फक्त मतदारसंघातील धनगर समाजाच्या एकीमुळे. एकोणीसशे बासष्टला काँग्रेसने धनगर समाजाची लोकसंख्या पाहून मूळ तासगावचे असलेले डी के शेंडगे यांना जतमधून उमेदवारी दिली आणि ते निवडून आले. यानंतर दोन हजार नऊला प्रकाश शेंडगे भाजपच्या तिकिटावर जत मतदारसंघातून विजयी झाले. दोन हजार चोवीसच्या मूळ आटपाडीतल्या गोपी शेठ यांना फडणवीस यांनी जतमधून उतरवलं आणि त्यांनीही बाजी मारली. पण यावेळची परिस्थिती वेगळी होती. जयंत पाटील आणि शरद पवार कुटुंबाला कायम अंगावर घेणाऱ्या पडळकरांना तिकीट जाहीर झालं आणि भाजपात बंडखोरी झाली. ही बंडखोरी एवढी चिंता वाढवणारी होती. सर्वे आणि स्थानिक पत्रकार यांनी सांगितलं होतं की तिसऱ्या क्रमांकाची मते घेतील आणि काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल.
पडळकर.
याचं कारण होतं तम्मनगौडा रवी पाटील याची उमेदवारी. या मतदारसंघात धनगर समाज असला तरी प्राबल्य हे लिंगायत समाजाचं आहे. त्यामुळे पडळकरांसमोर टेन्शन होतं की तम्मनगौडांना रोखायचं कसं? पडळकर आमदार झाले तर त्यांची विधान परिषदेची जागा रिक्त होणार होती आणि ही जागा जतमधील लिंगायत नेत्याला देऊ असा शब्द पक्षाकडून देण्यात आला होता. फडणवीसांचे प्रयत्न थकले. अखेर तिरंगी लढत झाली. अनेक भाजप नेत्यांनी गोपीशेठच्या प्रचाराकडे पाठ फिरवली. गोपीशेठची क्रेज इतकी होती की बाजूच्या मतदारसंघातील लोक कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या प्रचारासाठी उभा राहिली.
जतमधील तरुण कार्यकर्तेही होते की बाजूच्या मतदारसंघामधील कार्यकर्त्यांची फौज त्यांच्या प्रचारासाठी उभी राहिली. जतमधील तरुण कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात पडळकरांकडे वळले आणि पक्षाचा आदेश मांडला. गोपीशेठ या मतदारसंघात एक लाख तेरा हजार मतं घेतली, तर दुसऱ्या क्रमांकावरील काँग्रेसचे उमेदवार विक्रम सावंत यांनी पंच्याहत्तर हजाराच्या वर मतं घेतली. पडळकरांना पाडण्यासाठी उभा राहिलेल्या रवी तम्मनगौडा पाटलांना वीस हजारांपेक्षाही कमी मतं मिळाली आणि लिंगायत समाजाने पडळकरांना साथ दिल्याचं स्पष्ट झालं. गोपीशेठ अडोतीस हजार मतांनी म्हणजे दोन हजार एकोणीसला विक्रम सावंत जेवढ्या फरकाने जिंकले होते त्यापेक्षा चार हजार मतं घेऊन विजयी झाले. खरं तर या मतदारसंघात दोन हजार चारला पहिल्यांदा सुरेश खाडे यांच्या रूपाने कमळ फुललं. त्यानंतर प्रकाश शेंडगे यांनी दोन हजार चौदाला विलासराव जगताप यांचा विजय झाला. त्यामुळे सलग तीन टर्म तीन टर्म हा मतदारसंघ भाजपकडे राहिला. इथला भाजपचं संघटन मजबूत झाले असतानाही दोन हजार एकोणीसला ही जागा हातातून गेली. जतमध्ये कुणीतरी सामाजिक समीकरणे जुळवणारा चेहरा फडणवीसांना हवा होता आणि त्यासाठी फडणवीसांनी पहिले चॉईस होते ते आटपाडीचे गोपीशेठ. पवारांना अंगावर घेणारा आणि सभा गाजवणारा फडणवीसांचा खास बेधडक वर्षा वर्षभरापूर्वी जतमध्ये तयारीला लागला आणि स्थानिक मुद्द्यावर आक्रमकपणे काम करू लागला. आपण विधानसभा काळात जत मतदारसंघाचा दौरा केला तेव्हा तेथील लोक म्हणायचे, एकच छंद आणि गोपीचंद. विकास पाहिजे असेल तर गोपीशेठशिवाय पर्याय नाही, असा नारा लिंगायत समाजातील गावात येत येत होता. हा नारा खरा खरा मात्र यापूर्वी पडळकर यांची घेरेबंदी झाली होती. स्वतःच्या पक्षातल्या लोकांकडून माजी आमदार विलासराव जगताप यांच्या यांच्या ही यंत्रणा पडळकर यांच्या विरोधात उभा राहिली आहे. त्यांनी तम्मनगौडा अपक्ष उभा केलं आणि केलं नाही आणि लिंगायतांच्या बळावर उमेदवारी अर्ज दाखल केला. याचा फायदा विक्रम सावंत यांना होणार होता आणि काही प्रमाणात तसं झालंही. रवी तम्मनगौडा आणि पडळकरांना मिळणारी वीस हजार मतं घेतली आणि पडळकर यांना अपेक्षित असणारा पन्नास ते साठ हजार हजाराचं लीड अडोतीस हजारावर आलं. तम्मनगौडा रवी पाटील हे सुद्धा भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आणि सभापती राहिलेत आणि मतदारसंघात भाजपची यंत्रणा तयार करण्यात मोलाची भूमिका निभावली. मात्र विषय सोशल इंजिनिअरिंगचा होता. पडळकर यांच्या स्वतःच्या आटपाडी तालुक्यात कोणतेही राजकीय वेध नसल्यामुळे जत मतदारसंघावर त्यांचं लक्ष होतं. दोन हजार एकोणीसला वंचितकडून निवडणूक लढवताना त्यांनी जतमधून त्रेपन्न हजार मतं घेतली.
आणि हाच मतदारसंघ पुढे आपल्याला विधानसभेमध्ये पाठवू शकतो त्यांनी त्याची त्यांना खात्री झाली. पडळकरांनी घेतलेल्या मतांचा फायदा संजय काका पाटलांना झाला आणि ते एकोणीस दोन हजार एकोणीसला विजयी झाले. पण आम्ही संजय काका पाटलांची ही पुढच्या काळात पडळकरांनी मदत झाली. ऐन विधानसभेच्या तोंडावर बाहेरचा विरुद्ध भूमिपुत्र असा संघर्ष तयार झाला. पडळकरांना जास्तीची कसरत करावी लागली. पडळकरांनी गावोगावी सभा गाजवल्या आणि मतदारांना ठासून सांगितलं की तुमच्या समस्या सोडवणारा फक्त गोपीशेठ आहे. आणि आता वेळ होती ती विधानसभेचा बदला घेण्याची. तमनगोंडा आणि विलासराव जगताप यांच्या निलंबनाचे आदेश भाजपने काढले. ते आदेश पडळकर यांच्या सांगण्यावरून काढले. जसं तमनगोंडा तमनगोंडा रवी पाटलाचे म्हणणं खरं असेल किंवा खोटं, मात्र गोपीशेठने बदला पूर्ण केलाय हे मात्र खरं. यावर तुमचं मत काय जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.